नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या रोजच्या जीवनात खूप मोठा बदल घडवून आणू शकते. तिचं नाव आहे जनरेटिव्ह AI. तर जनरेटिव्ह AI म्हणजे नेमकं काय? तर ती एक AI, जनरेटिव्ह A आयच्या माहितीविषयी जाणून घेण्या अगोदर आपण AI म्हणजे काय हे समजून घेऊया. तर AI जसं की सपोज एखादी लहान मुलगा Cycle चालवत असतो आणि तो पडतो आणि मग नंतर बऱ्याच वेळा तो हे ट्राय करून करून तो शेवटी सायकल चालवणं शिकतो.
Singing random song.
त्याप्रमाणेच जसं की गुगल मॅप, गुगल मॅपमध्ये तुम्ही कधी एखादा डेस्टिनेशन सर्च करतात आणि मग तिथला तो ट्रॅफिक आणि जवळचा रस्ता तो तुम्हाला दाखवतो. तर बेसिकली AI म्हणजे काय, तर ते एक प्रकारचं मशीन आहे जे तुमचं म्हणणं जे असतं ते समजून घेतं आणि मग ते तुम्हाला दर्शवतं. तर हे झालं AI. तर मग नेमकं जनरेटिव्ह AI म्हणजे काय? तर जनरेटिव्ह AI ही एक ए आयची अशी शाखा आहे जी ऍक्च्युली काहीतरी जनरेट करते. जनरेट करते म्हणजे काय, काहीतरी निर्माण करते. चला तर मग समजून घेऊया की जनरेटिव्ह AI म्हणजे नेमकं काय. तर बेसिकली जनरेटिव्ह AI हे एक जनरेट करतं मशीन, म्हणजे ते टेक्स्ट जनरेट करू शकतं. जसं की तुम्ही काही त्याला इमेज बनवायला लावलं तर ते इमेजही बनवू शकतं. तुम्ही म्युझिक नोट्स बनवायला लावलं तर म्युझिक नोट्स बनवू शकतो, व्हिडिओज बनवू शकतो. आणि कुठल्या प्रकारचा जर तुम्हाला एखाद्या लँग्वेजवरचा कोड लिहून घ्यायचा असेल तर तेही काम तो उत्तमरित्या करू शकतो, बरोबर. मग तुम्हाला खरंच प्रश्न पडला असेल की मग हे तो कसं करतो, बरोबर. तर मग नेमकं जनरेटिव्ह आहे हे जर एखादी सपोज तुम्हाला आता त्याला एखादी, जसं मी आधीच उदाहरण दिलं की एखाद्या मुलाला ट्रेन करायचं आहे, तर आपण ते ट्रेन करण्यासाठी त्याला बऱ्याच गोष्टी सांगतो आणि मग तो सायकल चालवणं शिकवतो. त्याचप्रमाणे जनरेटिव्ह एआयचंही आहे, त्याला शिकण्यासाठी डेटा प्रोव्हाइड केला जातो. सपोज जर त्याला एखादी चित्र बनवण्यासाठी आपल्याला तयार करायचं तर त्याला कोट्यावधींमध्ये generated images, already generated images त्याला प्रोव्हाइड केले जातात आणि त्यातून तो मग शिकतो आणि त्यातून काही पॅटर्न्स आयडेंटिफाय करतो, जेणेकरून त्याला कळतं की अशी गोष्ट आल्यावर आपल्याला काय करायचं. त्याने ते शिकून तो मग काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो. असं नाही की जे डेटा दिलाय त्यावरच तो क्रिएट करतो, बरोबर. तर त्याचप्रमाणे सपोज जर तुम्ही त्याला एखादी स्टोरी वगैरे लिहायला लावतात किंवा समराईज करायला लावतात, तर त्यासाठी त्याला कोट्यवधी पुस्तके किंवा डॉक्युमेंट्स वगैरे हे सगळे त्याला रीड करायला दिलं जातं. जसं माणसाला मोठं होता होता जेवढं इन्फॉर्मेशन त्याच्या पॅरेंट्सकडनं किंवा रिलेटिव्हकडनं किंवा पूर्ण समाजाकडनं मिळते, त्याचप्रमाणे जनरेटिव्ह एआयलाही तयार करण्यासाठी प्रत्येक गोष्ट जी इमेज असो किंवा व्हिडिओ असो किंवा अजून काही जसं ट्रान्सलेशन असो, तर ह्या गोष्टी तयार करण्यासाठी त्यालाही डेटा लागतो. डेटा म्हणजे माहिती, आणि ती माहिती आपण त्या मॉडेलला करोडो इमेजेसच्या किंवा व्हिडिओच्या रूपात त्याला प्रोव्हाइड करून तो ट्रेन केला जातो आणि त्यावर मग तो त्याची रिॲक्शन देतो, म्हणजेच तो जनरेट करतो बेसिकली. तर मग त्याची काही उदाहरणं जर आपल्याला बघायची असली तर नॉर्मल जसं गृहिणींसाठी रोजचा प्रश्न, आज स्वयंपाकाला बनवायचं काय, तर आपण त्याचा काही डेमो बघणार आहोत, जो मी आता जस्ट इमिजिएटली प्ले करतोय की साधं घरातल्या गृहिणी सुद्धा जनरेटिव्ह A I चा उपयोग कशा पद्धतीने करू शकतात. गृहिणींसाठी हे खूप उपयोगी आहे. समजा घरात काहीच भाजी नाही आहे, फक्त बटाटा, कांदा आणि टोमॅटो आहे आणि तुम्हाला काहीतरी नवीन बनवायचं आहे, तर मग तुम्ही गुगल लाईव्हला जाऊ शकतात आणि त्याला सहज विचारू शकतात. जसं की मी आता तुम्हाला दाखवतो आहे, माझ्याकडे बटाटा, कांदा, टोमॅटो आहे, याची दहा मिनिटात होणारी रेसिपी सांगा, तेही मराठीत.
तुमच्याकडे असलेल्या साहित्यापासून झट
मस्तच. तुम्हाला अजून काही मसालेदार खायला आवडेल का? तसं असेल तर तुम्ही थोडा ठेचा पण घालू शकता.
नाही. मला ती रेसिपी सांगा जी दहा मिनिटात तयार होईल.
तुम्ही बटाट्याची भाजी बनवू शकता. बटाट्याचे लहान तुकडे करून घ्या. कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग आणि कढीपत्ता टाका. मग त्यात बटाट्याचे तुकडे घालून परतून घ्या. चवीनुसार मीठ, तिखट, हळद आणि थोडा गरम मसाला टाका. भाजी चांगली शिजू द्या. ही भाजी तुम्ही पोळी किंवा भाकरीसोबत खाऊ शकता.
जनरेटिव्ह A I चा उपयोग कशा पद्धतीने करू शकतात. तसंच जसं स्टुडंट स्टुडंट्सला आता जर एखाद्या गोष्टीविषयी माहिती हवी आहे तर तो कसं ते करू शकतो. जसं की सपोज त्याला प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिस जे आपण म्हणतो तर ते समजून घ्यायचं, तर तो कुठल्या पद्धतीने समजून घेऊ शकतो, तेही तुम्ही A I च्या मदतीने एकदम काही सेकंदातच तो तुम्हाला म्हणजे काही मिनिटात तो तुम्हाला योग्यरित्या ते एक्सप्लेन करेल, बरोबर. तर मग आणि विद्यार्थ्यांसाठी तर हे खूपच महत्त्वाचं आणि फायदेशीर ठरू शकतं. जसं की आता आपण एक परत डेमो बघणार आहोत. प्रकाश संश्लेषण फोटोसिंथेसिस म्हणजे काय हे एक सातवीच्या विद्यार्थ्याला समजेल अशा सोप्या भाषेत सांग.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वनस्पती स्वतःचं अन्न तयार करतात. त्या प्रक्रियेलाच प्रकाश संश्लेषण म्हणतात. वनस्पतींना अन्नासाठी पाणी, सूर्यप्रकाश आणि कार्बन डायऑक्साईडची गरज असते. ते पानांमधील हरितद्रव्याच्या मदतीने हे अन्न तयार करतात.
क्षेत्रात तो मदत करू शकतो, बरोबर. तर मित्रांनो, हे आहे जनरेटिव्ह A I, बरोबर. हे काही हे फक्त एक साधन आहे आणि ते कधीही माणसाची जागा घेऊ शकत नाही. जर तुम्हाला वाटतंय की A I काहीतरी चुकीचं देतोय तर ती माहिती नक्कीच तपासून पहा. म्हणजे आपली बुद्धी आणि आपला विवेक नेहमीच वापरायला पाहिजे कुठल्याही गोष्टीसाठी, बरोबर.
आणि नक्कीच जर तुम्हाला जनरेटिव्ह A I विषयी शिकायला आवडेल तर कमेंट्समध्ये काही सांगा आणि मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला नक्कीच तयार असेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. Thank you, धन्यवाद.